हे सर्व सहकारी मास्टर मरीनमधले सगळा स्टाफ म्हणजे मिलिंद, समीर, दर्शन, ओमकार, सुरेंद्र, वैभव, पंडित, नितीन, अरुण, प्रशांत पाटील आणि समीर आणि प्रवीण साहेब,
न आटकता नावं घेतली सगळ्यांची.
आणि नाईटला आहेत ते पण.
त्यांना माझा सगळ्यांना साष्टांग नमस्कार. तुम्ही मला सांभाळून घेतलं कामामध्ये, म्हणजे मी कुठे चुकलो असेल, कुठं तुम्हाला म्हणजे काय चुकून बोलला, उदाहरण बोलला असेल किंवा असं बोलला असेल तर सगळ्यांनी मला माफ करा. आणि तुम्ही जे प्रेम केलं मला दिलं, जे काम प्रेम जे दिलं त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि अडीअडचणीच्या वेळेला मला तुम्ही भरपूर साथ दिली, विशेष करून दोन हजार एकवीसला सगळ्यांनी तुम्ही मला भरपूर मदत केली, होता एवढी जास्त मदत केली, त्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि मला हे म्हणजे सदैव माझ्या आठवणीत राहील की बाबा इकडं आल्यानंतर माझ्या म्हणजे मी आहे तोपर्यंत, म्हणजे यात आहे तोपर्यंत माझ्या लक्षात राहील, सगळी माणसं राहतील लक्षात, माझा सगळा स्टाफ. आणि असंच प्रेम करत राहा आणि कामावर लक्ष ठेवा, आपली कंपनी काय आहे आणि काम व्यवस्थित करा, तब्येती सांभाळा, फॅमिली सांभाळा, मुलाबाळांना चांगलं शिकवा, खूप मोठं करा आणि दीर्घ आयुष्य राहा. धन्यवाद. विशेष करून प्रवीण साहेबांनी मला खूप मध्ये म्हणजे माझ्या मॉरल सपोर्ट बोलतात ना, तसे त्यांनी भरपूर मला हे केलं. आणि मास्टर मरीनचे पण मला म्हणजे खूप मदत झाली. त्यांनी मला म्हणजे माझं हे नसताना सुद्धा त्यांनी मला आतापर्यंत ठेवले व्यवस्थित. आज त्यांनी कोणतं तरी यायला पाहिजे होतं पण आले नाहीत, त्यांची काहीतरी मीटिंग असेल, हरकत नाही. बस एवढंच. Thank you.
बोल ना, बोल. तुला बोल, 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 बोल.
बोल ना, बोल.
बोला, बोला.
याला कोणा.